त्यांना तिथे घ्या यांच्या यांच्या मनावर कुठं घ्या.
चांगला हा तुकडा पडतो.
इथं चांगला बरं बांधते.
नाही नाही नाही, त्यांची
प्रत्येकाची भावना आहे त्याच्यात.
दोन्ही मध्ये घेऊ की तुमचा बी एक.
कुठं बापा? हा सोन त्याच्या पुढे आहो का? या या या, थांबा.
तिथेच ठेवा की ठेवायचे.
काय दिले, चल चल चल.
द्या ना ना
आणा. देऊ का देऊ?
हां, झाले झाले.
जाओ कडमिशना दगडी वाळू द्या म्हणा.
असला वाळू पाहिजे, बारीक जमत नाही.
मग त्यांनी म्हणले बारीक बाई पाहिजे म्हणले ना त्यांनी.
कोण म्हणले?
काय बघा सांगितले, झिरो साईज लागतं म्हणले.
झिरो साईज म्हणले तर थोडा मोठा मोठा.
कच पण आहे बारीक, कच पण आहे आणि ही पण आहे.
असला ना.
हां हां हां.
मध्ये
मग ती धुलेली वाळू आहे बारीक घरी. अहो बारीक म्हणाल ना तुम्ही, बारीक.
बारीक म्हणजे बुकटा नाही.
नाही नाही.
बरडा बरडा.
हां हां, तीच तीच धुलेली आहे. छोट्या हातीमध्ये घेऊन येतं. हां, चालेल चालेल आहे. एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट.
असं.
ह्याच्यावर थोडीशी बारीक असेल.
हां.
ह्याच्यावर थोडीशी बारीक असेल.
लय बारीक जमत नाही.
नाही का?
उंड्या मारते वरीच.
टमटम घेऊन जाऊन कडमिशन आणा की हो, हजार 1200.
इथं हाय किती आता तीच उचलून आणतो मग आता काय करावं आता?
परेशान व्हायला बाबा तुम्ही 1000 2000.
ते बरं झालं.
तार तर पहिले काट्या असायच्या, तारानं मार नका, मार लागला की आवाज उडतोय म्हणायचं. काट्या असायच्या बारक्या.
ती नाही, ती घालीत कॅप होते ना. आलेल्या त्याच्यानं कोचारीत म्हणलं होत नाही आता.
उडत नाही याला जाळा की काय करंटला उडत नाही.
मला काय होत नाही, तेच म्हणलं सगळे नको चालतं, म्हणलं काय झाले.
लय भारी आहे मग हे चांगलं आहे.
तुमचा डोळा डबल जाते दन्न म्हणून.
तुमचा डोळा गेला का?
नाही.
नाही नाही, हे असे झालेच बघून बघून दुसऱ्याकडे.
ऑपरेशन झालेले होते.
ऑपरेशन झाले.
कुठे गेलं?
मुंबईला केलं, 2-3 वर्ष झाले, 4-5 वर्ष.
मुंबईला.
रात्री उशीर आलो, आलो ना झोपलो होतो.
उशिरा म्हणजे 11ला आलतो.
थोरल्या भावाला पाठवून दिलं.
11 वाजता. हाँ बताओ उसको.
या देणे का.
वायर कसं काय एवढं बाहेर वापरलं?
बाहेर.
दे पाय आरकोट म्हणतात.
पहिलं ती आपले आहे का, कॅपची वायर होते का नाही?
2.5 दिसाले की.
एसीचं बरं आहे, एसीचं.
आणि एक असलं वापरायचं.
नाव बाबा तुमच्या कामाचं नाव ते.
हां.
बारूद आहे ते.
स्पेशल उडायचं असेल ते. मला ते मोठं दिसाले 2.5चा नाही का आपलं?
नाही.
ते वाटलं ते.
ती वायर सगळं हे आपल्याला एवढं मिळत नाही, एवढी उडल्यावर जळून जाते.
हा, खराब होऊन जाते.
जळून जाते, खराब नाही, दिसत बी नाही आपल्या डोळ्याला.
होय.
जळून जाते.
अरे बापरे. पहिले तेव्हा ती ती बारकी वायर
कुठले तुम्ही?
का नाही?
का नका.
लातूरचे सर, मग काय जवळच आहे.
माताजी नगर.
माहीत आहे सगळं, माताजी नगर सगळं.
कव्या नाक्याला तर हमेशा राहतो आम्ही.
हो का, आमचं चढत आहे. पावसाळ्यात गाठ पडते आपल्याला तर बघा. आता ही पळापळ म्हणजे आता एवढं 2-3 वर्ष.
हां हां हां. नाही, मी पेंटिंगचं काम करतो.
पेंटिंगचं.
चिलून जॉईंट मारते त्याला.
हा, चिलू नाही, तसंच मारायचं वरच्या वर.
चिलून जॉईंट मारते. वरल्यावरच.
पुन्हा हे वायर घेता नाही असं तिकडे न्यायचं का?
ती ती काय ती ती वेगळा आहे.
दुसरं आहे. हां
कनेक्शनचं बारीक राहते.
हां.
ते
ते लगेच
लांब कुठवर जाते?
रोड ना नरम हार्ड, हाडाची जरा लांब फेकते, नरम असलं की मध्ये मध्ये
हा.
त्या खड्याने पितळेचे वायर पुण्याला.
फिरते. पितळची वायर उडवायला.
हा हा आहे का? हा, उडवायला किती व्यवसायाचे लांब असते ते ठेवलेली असे.
लांब जर उडलं तर तिकडे कितीपर्यंत जाते लांब?
ते झाडाच्या पलीकडे, त्या ज्वारीपर्यंत जास्तीत जास्त.
हा. कोणत्या?
ती हिरवा ज्वारी पलीकडली, ती ती ज्वारी.
हा, पलीकडे. हा.
तुझी तुझी तुझी
तुझी का?
नाही ना, तिकडे आंब्याखाली बसतात म्हणून त्यांना विचारायला लाव कितीपर्यंत जाईल.
कोणता आंबा आहे?
काय ते ज्वारी पशी,
ती जेवारी पुढची.
बघा ते.
नाही तेवढं नाही.
या ज्वारी पशी सारखं माणसं बसते तर
जरा आवाज म्हणलं की जरा सरकायचं बघायचं.
बापूला ऐकू येत नाही
फक्त जरा हा ऐकू येत नाही आमच्या माणसाला हो तिकडं.
म्हणून.
पळा रे बाबा, पळा रे बाबा.
लांब होता की व्हिडिओ मग.
अरे उगाच गोंधळ करत नसतं रे, व्हिडिओ व्हिडिओ करायला मी गोंधळ करत नसतं एखाद्या कसं. त्या मशीन घे, काय मामा त्या मशीनची इथं घे रे, इथे येड इथे घे. कसं
ए बाबा, तिथे घेत्या.
कसं करतेत काय नाही इथंच का नावचे मोबाईल मी झाला, यायचा मोबाईल मी झाला बाबा.
यांच्याकडे इथं खडा येत नाही बारका उडून.
होय
हो शेठ.
येते नाही लागलं.
मग इथं कसं थांबता तुम्ही असं?
हा
हे आहेत की इथं शेठ. हो, शक्यतो इकडे तुम्ही वाळ मारलेच नाहीत ओलं. एखादा उडला तर उडला, त्याचं काय सांगताय.
होय, ब्लास्ट करून सांगा मला, तिकडे घेते अंगला.
हो शेठ, तिकडे गेला जोते घ्या टाक.
आवाज आवाज वरडा.
भेटत पुन्हा.
काय झालं?
लोकांची गाडी असला दगड पडला म्हणजे
ए, ती बालाला कुठला बस बघतो.
बालाला झाडाच्या आडलं बसली ती.
<laughs>
तिकडे दाबू काय तोवर बटन ती माणसं गाडीची नाही.
नाही, लीक वायर लिकीच आहे, वायर लिकीच आहे. बालाला कुठं लावून बसलो? जायच लांब.
आवाज.
आवाज आवाज.
व्हायरल होतं की मग आता?
अरे लय नंबर एक, नंबर एक सकाळपासून घेतला तुमचा नंबर एक, क्लोजअप बिलोजअप सगळं घेतला माझा. मगाच मी टाकलो तो.
हॅलो.
हा हा, झाला झाला झाला, आवाज झाला. मला वाटलं. ए अवे.
कोणाची आहे? हम्म.
ऑपरेटर कुठला आहे?
काय भाऊ माहीत मला.
शेट जेवायचे म्हणून कॉपी बिपी कर. शेट जेवायचे, मशीनचे मालक आहेत ते.
शेठ जेवायला इथं.
मशीनचे मालक आहेत.
कोरंगळ्याच्या वाटतं मशीन.
हं.
होय, मशीन कोरंगळ्याची वाटतं.
हा, लातूरचे वाटतं.
कव्याचे.
लातूर.
कवा
हां.
शेट वडराज आहे त्याच्या तिकडे आहे शेट. शिक बी मग असलं काय तर, असलं शिक म्हणलं काय तर.
येतं की आपल्याला पाणी पडायला, पाणी पडतं इकडे.
बायतीला इथे जागा
काळा पाषाण.
आता हे 8 फूट उडवील आपण. हा, 5.
पाच.
बोल बोल, ते फक्त दुसरं दुसरं पॅकेज बनवून करतो. जगात पैसा आहे बेकार.
पान लागलं तुझी माय मागल्या. पान लागलं हो. ओलं पूर्ण लागलं हो.
कसलं बोकड पाडले,
5 फुटालाच लागलं.
हां, ओलं लागलं काय ते.
बोकड कसलं पाडले बघ. बुमलं येईल बाबा पळत इकडं.
कोणतं बघायचं?
घर तयार करायला आहे.
हम्म.
हा.